मुंबईतील रंगशारदा येथे लाडक्या बहिणींच्या मंगळागौर महास्पर्धा अत्यंत उत्साहात पार पडल्या. महिलांनी सादर केलेल्या विविध खेळांमुळे सभागृहामध्ये आनंद, उत्साह आणि भगिनीभावाचे वातावरण निर्माण झाले. याप्रसंगी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी महिलांच्या मेहनतीचे, कलागुणांचे आणि विश्वासाचे मनापासून कौतुक केले. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या,
तुम्ही जे प्रत्येक परफॉर्मन्स आम्ही इथे पाहिला तो बघितल्यावरती त्याला सगळ्यांनी आपण एकदा सामूहिक टाळ्यांनी प्रोत्साहन देऊया असं मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करते. कारण तुमच्यामध्ये जे काही संचारलेलं होतं ते जर का पाहिलं आणि काही काही जणींचा तर आशय होता, कला होती, दमदारपणा होता. म्हणजे नादिया कोमेन्सीसारखी जिम्नॅस्टिक्स तिच्याशी सुद्धा तुम्ही स्पर्धा करू शकता एवढ्या पद्धतीचं तुम्ही आज परफॉर्मन्स केलेले आहेत. की परफॉर्मन्स 8-10 असतील, परंतु विशेषतः जोरदार दमदार जे परफॉर्मन्स झाले त्याच्यामुळे अतिशय उत्साह वाढला. आणि एकदा मी फार पूर्वी बोलले होते विठ्ठल रुक्मिणीला गेले त्यावेळेला की तुमची आराधना या सगळ्या मंगळागौरीच्या खेळातून झाली तर चांगली होईल. तर माननीय शिंदे साहेब आणि आपलं महायुतीचं सरकार असताना तुम्ही जे देवीला साकडं घातलेलं आहे ते देवी नक्की ऐकेल आणि आपल्याला अजून भरघोस असं यश निवडणुकांमध्ये मिळेल अशी मला खात्री वाटते. सुशांत, तुम्ही चित्रपट तयार केलेला आहे, तुमचं अभिनंदन मी करते. इकडे प्रार्थना करीन की या ज्या सगळ्या महिला निवडून येणार आहेत त्याच्यात तुमच्यापैकी अनेक जणींचा सहभाग असावा अशा पद्धतीची अपेक्षा माननीय शिंदे साहेबांकडे आम्ही नक्की व्यक्त करू. आज मला इथे आपण बोलावलं, सकाळीच मीनाताईंचा फोन आला, तुम्ही कार्यक्रमाला या. आम्हाला पक्षात वरून सुद्धा ही तारीख कळवलेली होती की 23.